कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती परीक्षेत LP English school खेडच्या विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन केले आहे. इयत्ता आठवीतील कुमार आरुष नारायण धोत्रे याने SC प्रवर्गातून जिल्हा गुणवत्ता यादीत 7वा क्रमांक मिळवला आहे, तर गंगासागर नितीन म्हस्के हिने 21वा क्रमांक पटकावला आहे. या दोन्ही विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती म्हणून दरवर्षी 12,000 रुपये मिळणार असून इयत्ता 12वीपर्यंत एकूण 48,000 रुपयांची शिष्यवृत्ती प्रदान केली जाईल. त्यांच्या उल्लेखनीय यशाबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे. विद्यालयाचे मुख्याध्यापक बाळासाहेब भगत व पर्यवेक्षक शिवाजी चव्हाण यांनी पुष्पगुच्छ देऊन या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. तसेच या विभागाच्या प्रमुख तनुजा जाधव यांचे देखील अभिनंदन करण्यात आले. त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षक वृंदांचे विशेष कौतुक करण्यात आले. संस्थाचालक, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकवर्ग या सर्वांच्या वतीनं विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.